हाय हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता मी, मम्मी आणि माझी बहीण आम्ही तिघीजणी शेतामध्ये चाललो आहे. शेतामध्ये जर चांगली काही भाजी असेल तर ती घेऊन येणार आहे. मस्त मस्तपैकी फेरफटका मारून येणार शेतात. शिवाय मी छोटीशी थैलीसुद्धा घेतली. सकाळी बाहेर गेलतो तर आम्ही भरपूर अशी भाजी आणलेली आहे, पण आता तिला दोन दिवसांनी जायचं आहे. ती म्हणली जर शेतामध्ये चांगली काही ताजी भाजी असेल तर मला जाताना मुंबईला जाताना घेऊन जायची. त्यासाठी आम्ही आता शेतात चाललो. बघू चांगली काय असलं भाजी तर घेऊन येऊ, नाहीतर मग वापस येऊ. ठीक आहे, तर चला मग जाऊया. लिफ्ट बंद झाली म्हणून गोंधळ झाला एकदम, सारखं चलत जावं लागतं, चलत यावं लागतं. सहा पाच ते सहा सात दिवस झाले लिफ्ट बंद झाली आमची. माहीत नाही काय घोटाळा झाला आणि काय नाही, नीटच केलेलं नाही आणखी. त्या दोघी बसल्या दिसल्या का? दोघी जणी मस्तपैकी आरामात बसल्यात. आता मला ओरडणार आहेत. पाच दहा मिनटं झाले येऊन खाली बसल्यात त्या.
चालू केल्यावरती मी
किती वेळ झाला आलात?
लय वेळ झाला.
हा
तुम्ही कधीच लवकर निघत ना तो मॅडम. तुम्ही मॅडम लयच आहोत वागाव.
लयच लव.
निघायचं असतंय, चलायचं असतंय.
आम्हाला वाटलं तो काकू म्हणते ते एक्सरसाइज करत असेल.
हा बरोबर ओळखलं मम्मी ना.
काय तू तू आम्हाला मला म्हणून तू मला घरी जा बोललीस आणि तू एक्सरसाइज करत बसलीस.
हा नारळ सुद्धा आलेत बघ त्याला. त्याला सोडून द्यायचं का कुत्र्याला?
आपलं बी नारळ
हा कुत्र्याला सोडून द्यायचं का?
हा
बिचारले वरडायला लागले.
काय तर झालं असेल त्याला भूक
नारळ आपल्याला बी आ- येते का?
हे जर नारळ पडलं ना तर हे गेटच्या बाहेरच पडेल. पण पण रस्ता जाणार नाही.
हा तेवढंच काम आहे.
दृश्य आहे
चा चाफ्याची झाडं ना तोडून टाकले, त्याला एक महिना तर झाला असेल, तरी सुद्धा याला फुलं यायला लागली.
फुटायला लागलंय ते.
किती करून दृश्य आहे हे.
अगं ह्याला हिरवं फुटलं ह्या बघ.
बघ ना, हा ना, बघ ना कसे फुलं बी आलेत भारीपैकी.
हा
बघ तिकडं हे सगळे तो लांबपर्यंत टाकलेत. हे बघा इकडं पण बघितलं किती आलेत बघ इकडं पण मम्मी. हे बघ सुटे सुटे इकडे बघ ना, तिकडलं फुलं.
पुढे घाण बघ ग. ठीक आहे ते बघ तिकडं बघ
हम्म, हो हो आलंय बाई, चल.
चल.
आणि सुगंध किती पसरलाय त्याचा.
हम्म
ऐक, अरे काय टाईल मारतो.
ए गोल गोल का फिरवायला लागला?
हा, बरं ऐक, चल आता, आता चल, आता नाही चल.
नक्की हे कारच आहेत का?
का रे नाही चल.
नाही का काय नाही, हे माहित नाही पण काय आहे ते
चल चल, तू सांगितलेलं ऐकत जा.
नाही. बघितलं ना आमची मम्मी अशी अशी ओरडती.
चलत जा.
ए खाऊ नको, जाशील वरी.
ए बाई, खाऊ नको सगळं.
किती वर्षांनी शेतात चालली सांग?
अगं बाय बाय, लयच वर्ष.
मी दहा.
मम्मी दहा वर्ष झालं हिला येऊन.
मग पिऊच्या बड्डेच्या वेळेस आले,
काय हा पिऊच्या बर्थडेला आले होते. हो सापाचं फुल हे बघा,
पिऊच्या बड्डेच्या वेळेस आले.
सापाचं नाही मुंग्याचं वारूळ.
त्यानंतर आता, कारण की आत्याबाई होतं त्यावेळेस आलो होतो, पण शेतात नव्हतं गेलं.
म्हणजे झालं दोन वर्ष, दोन तीन वर्ष झालं असेल ग, है ना.
हम्म नाही
हां हिला येऊन हां जास्त
कुणाला? तिला नाही बाय.
अगं पिऊ नागपूरला गेलो नव्हतो का
झालं.
पिऊच्या ब बॉनच्या बड्डेला आलती ना.
आम्ही?
हां मग तेच म्हणलं दोन तीन वर्ष झालं.
बॉनच्या बड्डेला आलो होतो, पण शेतात आलो होतो का त्यावेळेस?
आलो होतो आलो होतो.
नव्हतो आलो.
अगं शीतलला बोललेलं आपण माहित नाही, आठवलं का तुला? काच आहेत बरं का खाली, बघा नीट.
बाई वाके
वाटले सगळे फुटलेले आहे तिथं, काच भरपूर असे पडले. इथलं किती मोठे मोठे काच आहेत.
तुम्हाला कोण नाही दिला माझ्यापाशी.
अंधारा जर कोण गेलं ना तर लागणार.
राहू द्या की चल.
थांब ना ग मम्मी, काच कसले पडलेत बघ खाली.
एक्झॅक्टली बिल्डिंगच्या मागच आहे, बस एवढं शेत आहे.
हां बघ ना,
शेत कशाला म्हणतात? किसानाला म्हणतात.
इथून जा जागा असते ना मधून, सगळेजण इकडे आले असते कधी पण.
ती काय म्हणते या?
काय
शेत कशाला म्हणतात किसान्याला?
हा ती भारी आहे, पण पण पहिल्यासारखी मजाच येत नाही मम्मी, काय पण म्हण.
बाप म्हणत होता ना.
किती मोठं टरवट आलंय बघ ना.
हा ते तरवटाची भाजी आहे का?
हा तरवटाची भाजी.
आई लय भारी करायची यार.
हा ना,
ते नंतर
पहिल्या पावसात आलेली एकदम कवळी कवळी पान, मला खूप आवडली होती तिच्या हाताची भाजी.
आता किती मोठे मोठे आले हो. ही तरवट आहे बघितलं का?
मग ह्याची पानं खुडून नाही बनवू शकत?
हा हो पाणी
आता ह्याची नसतेत ग,
कुत्रं वगैरे आहे का इथं?
हा
कुत्रं वगैरे आहे का नाही?
डायरेक्ट अटॅक.
बघ त्यांचा तीळ, त्यांचं हे.
मस्तपैकी शेत वाटतं बघितलं ना.
लिंबून इथले तोडून टाकलं ते.
आणि हे आहे तीळ, जे आपण तिळाचे लाडू तिळाच्या करंज्या करतो ना, तर तीळ हे असं येते, दिसलं ना. ही तीळ आहे आणि ही आहे तुरीच्या शेंगा, पण ह्याला फुलं पण आलेली नाहीत आणखीन आणि शेंगा पण आलेल्या नाहीत. फक्त एवढं मोठं वाढलं नाही, फक्त खूप मोठं झाड झालं पण ह्याला शेंगा पण आलेल्या नाहीत आणखीन, तूर पण आलेली नाही. आणि हे तीळ आता ओले आहेत, हे पूर्णपणे सुकतात आणि सुकल्यानंतर मग हे जे हे झाड उपटून मग ह्याचे तीळ बनतात. बघितलं ना, ह्याच्यामध्ये तीळ येतात. तर एकच फक्त दिसायला लागलं तिळाचं आणि तिकडे एक दिसायला लागलं, बाकी ही सगळी तूरच आहे. हे बघा पेरूचं झाड पण आहे, पण हे सगळं पिवळे पानात दिसायला त्याचे, आणि पेरू पण आले त्याला. खूप जास्त मोठे नाहीत, एकदम छोटे छोटे पेरू आहेत. दिसले का? हे बघा, दिसले ना, छोटे छोटे पेरू, छोटे छोटे एकदम छोटे छोटे पेरू आहेत त्याला, खूप सारे आहेत.
आणि हे आहे चिक्कूचं झाड, खूप मोठं झालंय पण. आणि ह्याला एकदम बारीक बारीक चिक्कू आलेत.
खाली वर असेल.
ह्या जाऊन लगे आरामात बसल्या तिथं.
कांदा नव्हतं माझं मन
ग मन देवा इटलाना तिच्या पाट इल्या ग दोन
विल्या दोन पाट गविल्या दोन तिच्या पाट विल्या दोन.
इल्या ग दोन त्या पाट इल्या ग दोन.
असं
पंढरीत कोकणात किरमकाचा ग डावा मालन महिला ग कुकू चंद्र द्वात्या नावरी ग उभा.
लाईती ग मैना कुकू लावीती ग मैना. काय आल्या बाया लय मोठं चढ नाही काही गाणं म्हणा.
सारू संगतनी चाला शेनी माग पायाला चाला शेनी माग पायाला तिकट मिळाला ग जायाला.
आयाला चाल बर जात कुठे राहायला आहे?
गेलं बसलं बघ.
चाल बर होती ना आता ही भिजवायची अजून त्याची पा पिवळी नाही का?
नाही
मी आता खाऊन आलो म्हणजे तिला म्हणलं तू बी खाय धिरडे. कुठं खाल्ले तिनं धिरडे?
बाटला चटक केली ती मार
ते काय काय खाल्लं त्यांना सांगताच येईना गेले.
हा
हा हा
मारलं मारलं तर ती काय म्हणली, काय पाठ धिरड्यासाठी, मग ते हा धिरडे बनवायचे.
हा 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 तसं तसं म्हणलं
हा.
असे गमत.
तशी गंमत म्हणलं.
इथं रा इथं राहता तुम्ही? बरं सोबत आपलं.
हाय येत राहते.
हो हो बाया येत बी नाही तर नाही का त्या बाईना आम्ही यायचा बायाला घेऊ घेऊ.
हा हा
आता नाही तर येत नाही.
ते तिकडे जाते फिरायला पण उशीर होत होता.
पहिलं माझं एक तिच्याकडे जातोय.
हा मग त्याला फोटो काढायचा, फोटो काढायसाठी आला.
फोटो काढत फोटो काढायचे दीदीकडे पाय दीदीकडे पाय दीदीकडे पाय.
इकडे बघ बाळा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. बाई
त्याला लय हाऊस बाई.
बघितलं केस कसले भारी कलर वाले त्याचे, के कान पण मस्तपैकी पिकेवणी दिसायला. तुझं नाव काय बाळा? तुझं नाव काय?
येते बाई हो.
हा येस.
बसा की आजी.
किती क्यूट आहे ना. काय नाव आहे तुझं?
चहा केली होती नाचतो ना.
काय नाव आहे पिल्लू?
त्या करायची
हं? काय नाव आहे?
हा म्हणून मग
दादा येईल
बघ ना कसं हसायला लागलाय.
बाई
सुट्टे इकडे बघ ना. तुझं नाव काय सांग ना.
त्याला बोल.
नाही सांगता येत अजून.
करायची असेल आम्ही म्हणलं चला जावा, का काहीच
नाही बोलत नाही अजून, बोलत
हा
नाही काय.
नाही.
बोलतो लय,
हा.
हां
पण स्वतःच नाव नाही सांगता येत अजून.
हा.
हां.
सगळं बोलतो तो.
भाजीला
हाय, मम्मी कुठे आहे? मम्मी मम्मी कुठे आहे?
सांग ना, घरात आहे मला मम्मी.
घरात आहे मम्मी.
इकडं साईडला करायची चूल, भिताड सगळं काळ होत, नाही तर
भाई, आपण चॉकलेट वगैरे काहीच नाही
हा ना ग, आणाय पाहिजे होतं काहीतरी चॉकलेट.
असल्या पटांगणात करायची.
त्यामुळं पाय पाण्या पाव.
आणि पाऊस. आता ती काढली ती ज्वारी, गहू, हरभरा थोडासा. तूर हाय लय मोठी घरात हाय.
गहू चांगलं. गहू मग इकीत काऊन नाही?
नाही काय ही करायची, काय डाळ करायची. झालं. कुठं थोडी पेरली होती गेल्या वर्षी, तर
हा.
गाडी दाखव तुझी
लय झाली तीच.
तुझी गाडी दाखव.
हा.
गाडी.
हो, देते ते काय ते.
बस झाले.
झाले का डाळ बनवायची?
अगं मी आणा चिंती पण मग
राहू दे आता, त्यांनी दिवसभर या दोन पाट्या दळल्यात वाटतं.
करायची का आणखीन? हा ना.
लग्नाला गेलती त्या आमच्या ते काय त्या नाताच लग्न झालं.
हम्म. हं.
ते गहू या पोरीना चार वाऱ्या ह्या कोठीत टाक, त्या कोठीत टाक, त्या कोठीत टाक.
सगळं भुंग लागलं असतं त्याला.
बुंग नाही, अर्धा एक क्विंटल नाच झाली भिजून.
हो.
आता
एकदा टाकलं ना त्याला हात ना एकच ठिका बाजूला काढायचं, नाही तर ती.
बघा पीठ पण खाली पडलंय.
अहो ती कोठी ना हे होत नव्हती, बसतच नव्हतं तिच्यात.
नाहीच कोठी होती ते.
मुझे तुमसे है कितने गिले,
असलं गाणं म्हणलं लोक पळून जातील ना.
अगं टाका ना.
तुम कितने दिन बाद मिले,
हा, बघा गाणं.
बोलो इतने दिन क्या किया.
ए पळून जातील लोक बघून गाणं ऐकलं तर.
अगं हे
और आज
ए लल्ला हसायला लागलाय बघ तुझे गाणं ऐकून.
बसलं नाही पाहिजे.
हम्म.
लल्ला हसायला लागला गाणं ऐकून.
होठों पे बस तेरा नाम,
बघितलं असलं गाणे म्हणाय जात्यावर असं गाणं म्हणलं कसं होणार?
तुझे चाहना मेरा काम है, तेरे प्यार में पागल हूँ मैं सुबह शाम जानम.
ए भास्कर
हे गाणं घ्या त्याच्यात जान.
मारुतीला विजय येतं ते म्हणून बिचारी काय करी. झाली का डाळ बराबर?
अगोदर बघा, नाही तर होईल भुकणार.
ती बावची काय काढू
त्याला हसायला यायला लागलं.
व्हायला लागले, व्हायला लागले.
आता तुमची बारी मावशी, आता तुमची बारी.
काका, आपल्या चणे घेऊन या, मी करू लागते तुम्हाला.
हा.
आपल्या चणे घेऊन या, मी करू लागते तुम्हाला.
नको बाय, मग बच्ची मारले तर माझा हात दुखल मग.
नाही पूर्ण करू लागशील का?
हा,
हा मग पूर्ण करते ती.
काय एवढं प्रेशर येत नाही.
टाका टाका, एका मागे एक टाकायचा घास म्हणजे चांगली येते.
मला वाटतं फक्त पाठ दुखत असेल, हात नको.
पाठी पुढे करून ना.
हा, असं बसून बसून एका ठिकाणी.
होती आता होती बरोबर आहे.
स्वयंपाक झाला का? करायचं
स्वयंपाक झाला.
करू राहिले ना.
थोडं करायचं, यायचं थोडं बसायचं करायचं. किती वाजता जेवण करता रात्री?
सातला.
वा ती दारात उभी जसं काही लगन आहे का नाही त्या लल्ल्याचं.
लल्ल्याचं लगन.
हा होय, आणि या दळू राहत्या कुठं निघला
हा तुमचा बी तसाच निघलाय.
कर का
डाळ पाय
डाळपा डाळपा
मला हात पाय धुयाचे बाई लई मग
मग पाय ना.
भारी दिसायला लागलं दोघी मग.
अगं तूर तूर किती चांगली आली बघ बघ तूर.
हा ना मस्त झाली.
हा हे बघ.
अगं बाई लल्ले आली लल्ले आली लल्ले आली
ये तू बी ये.
हा ये ये लल्लाचा फोटो काढणं गरजेचं आहे. उभा ना बाळा,
ये इथं उभा राहा, राहा उभा इथं.
गिर उभरा हम्म मावशी पण तो काढा.
हा इथं. हा बघ बघ.
हम्म काढा काढा.
त्याला आवडते पण फोटो काढायला.
फोटो काढायला लय आवडतं या.
<laughs> सलमान खान किती हसायला लागले त्याला. हा खरंच
हात कसं घातलंय
त्याला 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 किती हसायला लागले बघ ना.
असं राहिलं.
त्याला कळतंय बोललेलं.
सारं बोलतात.
हा चला या लवकर. एक नंबर.
हा झालं.
हा छान छान.
दोन तीन क्लिक करा. दोन
आले का चांगलं? हो.
झाले. त्याने क्लिक करायला पाहिजे.
Bye
bye कर, बाय कर ना.
bye Tanu bye. चला मस्तपैकी बरेचसे फोटो वगैरे काढले मला. भाजी काहीच भेटली नाही पण तर काहीच भाजी नव्हती, काही म्हणजे काहीच नाही भाजीला आला. आणखीन ते म्हणलं आठ दहा दिवसांनी भाजी येईल. तर आता आम्ही बसलो बराच वेळ, आता बाहेर महागारी चाललो. तर बघ मग बघ कंच कंच घ्यायचे का मग आपल्या थोडंसं
कुठे? हो नगर हाय की हाय की थोडं घरी त्यांचं.
तर काढलं.
हे तिळाचं काढ, तिळाचं.
पप्पांनी गाऊन कंस खूप सारे आणले, त्यासाठी कंस नाही घेतले, कंसच आहेत फक्त, भाजी काहीच नाही. तर सात आठ दिवसांनी भाजी येईल, आल्यानंतर मग भाजी लई.
मला वाटतं ही आहे भोपळ्याची भाजी आहे बघा ही ही आहे वाटतं.
हम्म?
भोपळ्याची नाही आहे ग ती, ती मोगल्याचं झाड आहे.
ते आहे कारल्याचं आहे का ग हे?
हां
हो. बाई किती मस्त वाटते ते.
मम्मी हे बघ असले वाले शेंगाचं शेंगाचं झाड बघ, हो बघ लवकर.
कोणचं
हे बघ ना,
कोणचं?
हे नाही का, हे बघ हे बघ असले शेंगाचे झाड आहे ना.
हो चवळीचं. हा हो चला चला
चला तर आता आम्ही चाललो घरी.
चला आपल्या घरी.
किती वाजले? सहा साडेसहा वाजले असतील ना.
ती तर कॉक मला.
हात काढायला आला आणि स्वतःने हात ठेवला.
सहा साडेसहा वाजले असतील. आता आम्ही चाललो घरी. चांगली भेटली काहीतरी भाजी म्हणलं होतं घ्याई, नाही तर मग वापस फिरून येऊ फक्त. तर सकाळी उसळ आणलेली आहे पुन्हा.
मी तर लई आणले कांद्याची पात, अजून अं, करडीची भाजी आणली, पुन्हा अजून अं, अं, करडीची भाजी आणली, पुन्हा अजून लय काय काय आणलंय.
हा ना, ती भाजी तेवढी बी संपणार नाही. बघितली नाही तू? आम्ही सकाळीच आणली भाजी काय काय तर ते संपलं. भेंडी मी त्यांनी भेंडी आणली होती रात्री, वांगी भेंडी ती पण तशीच आहे.
मी रानातून ते काल तिकडं गेलतो फिरायला, ते तिकडून येताना भेंडी लय आणली. तुला भेंडी खायची म्हणू
हम्म.
विमान आमच्या दारात उभा राहणार विमान आता.
हो
बघितलं ना? <laughs> मम्मी म्हणते तुझ्या बापाने उभा केलं तर.
अजून फोटो सगळ्याचा आहे ना.
हा मग फोटो भारी निघले, त्यांना आवडले फोटो फोटो काढले.
हा लय. हा हा त्यांना आवडतंय काय.
सगळ्यात जास्त लाल लाल आवडले फोटो काढले.
ला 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 सारखाच येत होता.
आम्ही
चल चल. आम्ही दोघी मैत्रिणी टाक्यात ग टाक्यात काय वांग्यात.
आम्ही दोघी मैत्रीण एक पान खाऊ इंग्रजी शाळेत शिकायला जाऊ. इंग्रजी शाळेत बत्तीस फुले, त्यांच्या डोक्याला गुलाबाची फुले, गुलाबाच्या फुलांचा गमगम वास, उठरे मेला पांडे का
बाई मला आठवणच गेलं. उठ रे मला बांधे का.
हे बोलायचं.
जरा आता झालं आलं उठ रे.
बापरे.
पुढून सरळ चालले आता तिथे मैत्रिणी बसल्या, तिथं बसायचं असेल तिला, त्यासाठी लगे आम्हाला पाठी सोडलं की लगेच पुढे पळायला लागले.
काकू, माझा मोबाईल तुमच्याकडे विसरू नका.
मम्मी बघितली ना तिथे जाऊन बसली. दोघी जण इथं बसले, धरून आणलं. मी एक मांडी घालून बसले, जसं कोणीतरी जेवण आणून द्यायला लागलं आम्हाला इथे. हा? मस्त वाटायला लागलं.
खूप शाळेच्या खूप जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
हा
हसून हसून पोटात दुखायला लागलं बापरे.
हा ना, भारी वाटलं पण आहे ना. पिशवी नेली तशीच वापस आणली, भाजीच भेटली नाही काय तर काय. मस्त मजा आली पण. हा.